नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये सलग चौथ्या दिवशी देखील पूरस्थिती कायम आहे, कारण धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. गोदावरी नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. काल गंगापूर धरणातून अडोतीस क्युसेकने गोदावरी नदीमध्ये विसर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे नाशिकचे प्रतिनिधी tabrez shaikh यांनी.
सलग चौथ्या दिवशी देखील गोदावरी नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतोय का नाशिकच्या गोदावरी नदीला सलग चौथ्या दिवशी देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाचा जे पुराचा जे इंडिकेटर मानला जाणारा दुधोंड्या मारुतीच्या आता पायाच्या पायापर्यंत पाणी आहे. एकूणच नाशिकमध्ये चार दिवसापासून पावसा पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसामुळे गोदावरी नदी नदीमध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. काल गंगापूर धरणातून जवळपास अडतीसशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी आपण बघ-, बघू शकतोय का दुधडी भरून वाहत आहे. एकूणच नाशिकमध्ये तीन दिवसा चार दिवसापासून पाऊस सुरू होता आणि त्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. चौथ्या दिवशी देखील पूरची परिस्थिती जशी तशीच आहे. एकूणच गोदावरी नदीला आलेल्या पूरमुळे गोदावरी गोदाकाठी राहणाऱ्या लोकांना नाशिक महा-, महानगरपालिकेच्या वतीने, अ, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Tabrez Shaikh, Saam T V news, Nashik.